पावर बघ सावकाश पावर.
काय आहे बाबू दादा?
पावर.
पावर. आंघोळ नाही काय नाही, डायरेक्ट शावकाची ना पावर येते. हा बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमचं चालू. इकडे इथे इथे बघून बोले बाई, इथे बोल. शॉपिंगला ट्रेन बघायला चाललो. ओके, ओढून ओढून बघतो, ओढून ओढून. वा, इकडे इकडे दाखव ट्रेन. हा, मग आता ती कोणाला, मला का?
नाही बाऊ दादा.
कधी आलं वडा
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघू शकता, काल आमची भांडी वगैरे सर्व संध्याकाळी लावून घेतलेली आहेत आमच्या आईने. मी गेले नेरलला आणि आत्ता जस्ट सकाळी बाबू उठलाय थोड्या वेळापूर्वी आणि त्याच्यासाठी मी दूध गरम करत लावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्याचप्रमाणे आजचा ब्लॉग उद्या नक्की येईल याची मी खात्री देते, कारण दोन दिवस काम असल्यामुळे मला ब्लॉग एडिट करायला नाही मिळाला आणि अपलोड पण नाही करायला मिळाला. तर आज टाकेल मी. तर आपला बाबू दादा बघू शकता, सकाळी सकाळी तो उठून मस्तपैकी आजी दिवाबत्ती करते, आजीच्या मांडीवर बसायला गेलाय. बाबू दादा कुठे गेलेला? अरे बाबा, बाबू दादा रूम मध्ये नाही. बाबू दादा कुठे आहे? मला जाऊ दे बघायला. बाबू दादा कुठे आहे? अरे बाबा, बाबू दादा रूम मध्ये नाही आहे. बाबू दादा कुठे आहे? आईकडे आहे का बाबू दादा? आईचा लाडका बाबू दादा रोज असा सकाळी उठल्यावरती आई देवबत्ती करते तेव्हा आईच्या मांडीवर येऊन बसतो. पप्पी घ्या आईला. कचा नीट घ्या, नीट व्यवस्थित पप्पी घ्या. अशा बघू बघू बघू. मी येऊ का इथं? मी येऊ? मी बसू? बाप्पा करतो ना.
शाव मागतो.
शेव आल्यावर पावर कशी येते बघू दाखव.
कशी कशी
अशी न दूध पिल्यावरती काय आहे बाबू दादा?
पावर बघ सावकाश पावर.
पावर.
पावर. आंघोळ नाही काय नाही, डायरेक्ट शावकाची ना पावर येते. हा ताकद
ताकद बघ शावना दूध पेरू ताकद येते.
पावर. पावर.
पावर बाबा.
पावर पावर अशी पावर येते.
हा कशी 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 पावर येते दाखव बाबा दादा, पावर कशी येते दाखव.
बाबा बाबा
दोन दिवसाच्या ब्लॉग नंतर आज बाबू पूर्ण दिसला. मला टाइमच नाही भेटला ना बाबू तुला दाखवायला.
लुकच भारी.
हाय, आई कशी भरवते ना तुला? शेवना का जास्त भरू, त्याच्यामध्ये झोप नाही लागत पोरांना लवकर आणि भूक पण मिळावं त्याच्या आता घेतलं.
मला दूध नको मला शाव दे. शावमध्ये माझं काय करू मी?
बघा आमच्या आजी आणि बाबू दादा कशा प्रकारे शेव आणि दूध पित आहेत. शेव खातात ना दूध पितात.
तर हॅलो एव्हरीवन, आताच आमच्या बाबूदादाची आंघोळ झाली आहे ना. बघू शकता कसं नाटकं करतोय तो. केसांना तेल लावलंय, अजून टीका पण नाही लावून देत बाबू दादा. ए बच्चा, हे बघा कशा प्रकारे नाटकं चालू आहेत बच्च्याची. इकडे बघ बाबू दादा, हाय कर, हॅलो कर.
Hello.
तसं हॅलो करतात का? हात करून हॅलो करायचा ना,
Hello. Hello.
इथे बघून हॅलो करायचा बघ.
Hello. Hello. What?
Okay, आपले आता नका पण काढायचे.
What's
चल ये,
Is the
हा इथे इथे बसून काढायचे. चल हो घेते. आमच्या बाबूदाची आंघोळ झाले ना, आता बाबूदाचे आमचे केस विचारायला घेतले. ना बाबू दादा टीका लावून देत नव्हता ना मगाशी, आता कसं भेटला? तांबा जरा टाकतो तिकडं, काठी नाही. बघू बघू बघू. बॅग यो लगाया टिक्का, यो लगाया टिक्का. तिकडं बघ, टिक्का बघ कसं दिसतो बघ. बाबू दादा बघ कसं दिसतो तिकडं बघ. हे बघ, नाही बघत. हॅलो कर.
Hello.
आता आपण काढायचे ना का? बघू, दाखव नका, दाखव. बघ किती मोठं. तर बघू शकता मित्रांनो, आजचा दिवस जास्त पाऊस नाही आहे आणि मी कपडे सगळे बाहेरच सुकत टाकलेत आणि अजून घरातले ब्लँकेट वगैरे ते पण धुवून काढायचे आहेत. गणपती सीझनला आम्ही सर्व स्वच्छता करतो, त्याच्यामुळे आता कपडे वगैरे ते सुद्धा धुवायचे आहेत. आणि आता आले मी बेडामध्ये साईकडे. बघू शकता साईला मागाशी चार टाकलेली, आत्ता पण साईची चार वगैरे खाऊन झालेली आहे. आता साईला टाकायचे खुराक. साई बघा, साई वा वरती कर ना तोंड. बघू शकता साई.
तर चला आता साईला आमच्या खुराक टाकते आणि मग पुन्हा नंतर थोड्या वेळाने पाणी पाजून चारा टाकावी लागेल. नंतर जाते मी राणीकडे. हा बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या साई खुराक खात आहे. बिचाराला खाताना डिस्टर्ब नाही करावा. आता आमच्या आप्पांच्या डोळ्यात टाकता औषध.
त्याला घेते पाणी.
आप्पा डोला बघू, आप्पा डोला बघू. डोला कमी झालेला आहे लाली.
नाही, ये ये ते ये दही हंडीचा तो ट्रॅक दे अख्खा.
आणि आमचा बाबू दादा खजूर खातो, खजूर खातो ना पप्पा पबजी खेळतात.
माझ्या कधी पाठवलं माझ्यावर?
मला दे ना बालू,
घ्या चला डोळ्यात औषध टाकतो.
मला एक दे ना. हा
आला ते मला सोडायला लागतील.
सगळं संपू नका बघ, चष्म्याला ठेव पैसे अर्ध.
हा आता
नको या, तसं आणू आपण.
या टाक, ड्रॉप टाक.
एक काम कर, चल मग एक काम कर, मी वाटलंच तर आज ना लिहून ठेवील. भेटला ना मला तर मी लिहून ठेवतो, मग बघू आपण.
हा नाही उघडलं. खजूर खाऊ मी बच्चा खाऊ कुठे तो खजूर?
अं, चालेल चालेल, बघू चल, मी पण बघतो.
खजूर दाखव कुठे
असतील नसतील बघतो मी.
बघू, दाखव इकडे, इकडे दाखव.
हा मग एक एक काम कर, एक थोड्या वेळामध्ये सांगतो ना मी, लगेच चेक करतो ना, तर आहेच तर.
आता आमच्या आप्पांच्या डोळ्यात औषध टाकून झालेलं आहे. जेवण पण झालेलं आहे आमचं. आता बाकीची कपडे जे सुकत टाकलेले ते काढले आम्ही. येत्या तीस ऑगस्टला आपल्या बाबूदादाचा बड्डे आहे, त्याच्यामुळे बाबूदादाचे कपडे पण शॉपिंग करायचे आणि गणपतीची पण शॉपिंग.
पिवळी छत्री आण, पिवळी छत्री आण.
तर बाबूदादा चाललंय आजी आजोबांच्या सोबत उल्हासनगरला.
मग ते आले
केली ना तुझं बाबूदादा, तू कुठे चाललाय?
उल्हासनगरला.
याला नाही न्यायचा
उल्हासनगर
ट्रेनला चालले बोल, ट्रेनला
शॉपिंग करायला, नाही न्यायचा याला.
उल्हासनगर झालं ट्रेनला.
कपडा काय खाली इकडे बघ हो.
टी शर्ट खाली काय, खाली घे व्यवस्थित. इकडे बघ, इकडे बघ, सांग मी चाललो शॉपिंगला, ट्रेन बघायला. बोल इकडे.
उल्हासनगर उल्हासनगर झालं ट्रेनला, ट्रेनला झालं ट्रेनला.
याला ना न्यायचं, चला येऊ ना बोलत. बाबू दादा इकडे बघू, बघ इकडे बघ. हा मी शॉपिंगला चाललो बोल. इकडे बघ ना. टीव्ही बंद करू का? बघ अ इकडे बघ, बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडून मम्मीला पप्पी घे बघ. तसं नाही इथं बोल, मी शॉपिंगला चाललो ट्रेन बघायला. इकडे इथे इथे बघून बोल बाई, इथे बोल. शॉपिंगला ट्रेन बघायला चाललो. पक्की शॉपिंग करून या का? तर बाय बाय कर मग त्यांना. बोल बाय बाय, मी आलो शॉपिंग दाखवेल. इकडे बघ बच्चू शर्ट छोटे सरकार. बोल बाय बाय, मी आलो शॉपिंग दाखवेल.
भाई साहब कार्टून देखने में बिजी है.
काय म्हणजे काय?
बाबू दादा कुठे चालला तो?
चल
मी येऊ का?
नको,
ये मी येऊ.
आम्ही चाललो उल्हासनगर. बाय बाय करू.
बाबू दादा चालला शॉपिंगला, बघू शकता तुम्ही बाबाच्या बरोबर.
आम्ही चाललो उल्हासनगरला. बाय बाय करा ना, बाय बाय.
उल्हासनगरला चालला बाबू दादा, बघू उचलून. ए नको जाय, नको जाऊ, चल तू, चल ये.
फुलवा दे का? नको फुलो, नको
मी मी येऊ का? मी येऊ बाबू?
नाही तुझं बाजू डोकं
मी येऊ?
नको फुलो.
मी येऊ तुमच्या वाटे? मी येऊ तुमच्या वाटे?
नको.
अरे येतो ना, मला पण ट्रेनला यायचे.
पाच लागतं
हा
डोंगरावर गेली डोंगरा.
कुठं कुठं?
I mummy डोंगरा डोंगर गेली.
हा डोंगरावर आवाज येईल. चला चालत आजी आजोबा शॉपिंगला, बाय बाय. आता आल्यावर दाखवेल मी कशा प्रकारे शॉपिंग करून येतात ते. तर नमस्कार मित्रांनो, आप्पा आणि बाबू दादा शॉपिंगसाठी गेलेले आहेत उल्हासनगरला आणि आप्पांनी सकाळी गाईकडे लक्ष मारलेलं, त्यामुळे मी आले नव्हते. पण आत्ता मी आले गाईकडे लक्ष मारायला. तर बघू शकता तिचं चार तिने पूर्ण खाल्लेलं आहे आणि छोटी पण बघा आपली इकडून तिकडून फिरत आहे. तर आता मी त्यांना परत चार टाकते, म्हणजे नंतर लवकर यायला नको. बघू शकता राणीला आणि छोटीला चार टाकलेले आहे, कसे खातात दोघी पण. राणी नो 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 राणी बघू नो नो नो. बघा छोटी पण कशी खाते. तर ऑलमोस्ट आपलं इथलं काम पण संपलेलं आहे. आता जाऊ घरामध्ये. घरी पण जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. आई आणि बाबू गेलेत, त्याच्यामुळे भाऊ येतील तेव्हा त्यांना जेवण वाढायला लागेल. बाकी कामं तर ऑलमोस्ट आपले संपलेत. फक्त आता जे कपडे सुकत टाकलेले तेवढे काढलेत, बघू शकता. पावसाने ऐनवेळीच मध्ये गोळ घातला. तर मित्रांनो आज आहे बैलपोळा आणि साईसाठी आम्ही पापड तळायला घेतले. तुम्ही बघू शकता तुम्ही अर्ध्या तळालेले आहेत आणि आता अर्धे तळून घेते. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि बाबूदादा अजून पण नाही आला. बाकी सर्व कामावर गेलेत, भाऊ साईला घेऊन फिरायला गेलेत. तर आता बाबूदादा आल्यावर मी दाखवेल त्याने काय काय शॉपिंग केले ते. मी बसले दारात आणि बघू शकता आमचे बाबा आलेले आहेत पिशव्या घेऊन शॉपिंग. बाबूदादा झोपले का?
नाही झोपला दादा, उठला
झोपून उठले काय?
उठला.
झोपून उठलाय बाबू दादा.
गावली का चालली घालती.
हा अरे बापरे, बाबू दादा रिकामा येईल असा कधी होईतच नाही. काहीतरी घेऊन आले. काय आणले बाबू दादाने? ट्रेन आणले. तू ट्रेनला गेलता ट्रेन घेऊन आला. बघू इकडे इकडे दाखव ट्रेन. हा मग आता ती कोणाला, मला का
नाही बाबू दादा.
कोणती आलं वडापाव घ्यायला तुला ना, तिथं वडापावच नाही.
बाबू दादाला? मी कैलाला पाठवले वडापावला.
हा काय बा
बघा आता आमचा बाबू दादा आलेला आहे ट्रेन घेऊन. चला चला आता ट्रेन केला ना, चला.
लावता तिथे लाव लावून बघ बरडाला.
बाबा आमच्या आईने आणलेलं लायटिंग आणि मोर पिसाचा पंख आहे घेऊन आल्यात.
हा अजून काय आहे?
बाबू दादा गेलेला मार्केटमध्ये फिरायला, धावत होता इकडून तिकडून. हे बघा अशा प्रकारे लाईट पेटते,
हे बाई, हे बघ, बघू बघ बघू बघ, मस्त वाटत ना?
छान आहे लाईटिंग. अभी नेक्स्ट
हे बघ.
नाही तोरण.
हो
बाबा इथे तोरण
मस्त आहे ना?
छान आहे.
धुवायला भेटेल ना हो?
बरं ना.
धुवायला भेटेल ना?
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, बाबू दादा आता जस्ट ट्रेन घेऊन आलेला आणि ट्रेनचे डबे वगैरे सगळे काढलेले आहेत त्याने. डबे कुठे आहेत ट्रेनचे? दाखव, दिखाव दिखाव. ट्रेनचे डबे कुठे आहेत? हे बघा इकडे तिकडे सगळे फेकून दिले डबे त्याने. आणि सोबतच इथे त्याची शॉपिंग आलेली आहे. बाबू दादाला कपडे वगैरे घेतलेले आहेत, बघू शकता. आजीने त्याला दोन ट्रॅक घेतले आहेत आजोबांनी. त्याला डेली वेअरला इनर्स वगैरे आहेत. आणि भाईचा बड्डे आपला तिथं तीस तारखेला, त्यामुळे त्याला कपडे पण घेतलेत. ॲक्च्युली शॉपिंग फक्त बाबूचीच होती, त्यामुळे ते बाबूला घेऊन गेलेले. तुम्हाला दाखवते मी, हे बघा बघू शकता बाबू दादाची एकट्याची किती शॉपिंग आहे. त्याला मामाकडून पण कपडे भेटलेले आहेत तसे, आता ते पण कपडे येतील. बाबू दादाकडे कपडेच कपडे. बाबू दादा हे कपडे मला घेऊ, हे मला घेऊ का? इकडे बघ, बघा शेडचं काय कारनामे चालू आहेत, लक्ष नाही. इकडे बघ, चल हॅलो बाय बाय कर, चल आपला ब्लॉग बाय बाय करायचे. इकडे बघ, बोल बाय बाय. बघ इथे बघ, इथे बघ, पटकन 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 इकडे बघ. श्रियांश इकडे बघ, चल. हा हे बघ इकडे बघ आता, हे बघा इकडे बघ, चल इकडे बघ ना. बाय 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 बोल, बाय बाय.
Bye bye.
हात कर ना, bye bye बोल.
Bye bye. Bye bye.
इकडे इकडे बघ, हे बघ इथे बघ, बाय Bye.
Bye bye.
चला तर आमचा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.